डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थांबा.
पुढे घ्यायचं.
ठीक आहे.
आमच्या वीर ह्या गावाला आले. शिके बोले, सुरबानाना टिपणीस हे सगळे ब्राह्मण त्यांच्या संघात होते. एक रात्र होता, तिथूनच जजमेंट झाली महाडच्या 14 तल्याचा सत्याग्रह कसा करायचा. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे की बाबासाहेबांच्या गावाला एकदा तरी जायचं. म्हणून आमची सर्व तरुण मंडळी मुंबईवरून आलेली गावची लोक, आम्ही ही ज्योत काढलेली आहे. आज 6 डिसेंबर आहे, त्यानिमित्ताने ही ज्योत आम्ही काढलेली आहे.
काय सांगाल आपण भीमसैनिक म्हणून यापुढे?
गेले आम्ही 3 ते 4 दशक हा उपक्रम राबवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अशा मुक्कामी आम्ही गेले मला वाटतं तीन वेळा गेलेलो आहे. त्याच्या आधी रमाबाईंच्या गावाला गेलेलो आणि तदनंतर आम्ही ह्या ठिकाणी म्हणजे जिथे जिथे ऐतिहासिक जे स्थळ आहेत त्या ठिकाणी आज कैक वर्ष आम्ही हा भीमज्योतीचा कार्यक्रम आयोजित करतो. आमचे हे जरी आता जरी युवा जरी असले तरी त्या टायमाला हे सर्व युवा छोटे छोटे होते आणि तरी देखील आम्हाला ते सहकार्य करायचे आणि त्याच्यातूनच ही परंपरा ह्या महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आमचा जन्माला आम्ही पुण्यवान समजतो आणि हा संदेश आम्ही गावोगावी आमचं देखील आमचं हे करून अनुकरण करून इतर खेडोपाडी गावातली लोक देखील ह्या ज्योतीचं प्रयोजन करतील आणि लोकांना संदेश देतील. जय भीम.
आज आपल्या समोर आहेत काही युवा, तर काय सांगाल आपण?
आम्ही म्हणजे आम्ही जय भीमवाले, आम्ही बाबासाहेबांच्या अनुयायी. आम्ही सर्वांना हे जाणीव करून देतो की बाबासाहेब अजूनपर्यंत आमच्यामध्ये अस्तित्वात आहेत. कारण आम्हाला हे माहिती आहे, आम्ही जेव्हा लहान होतो तिथून आम्ही बघत आलेलो आहे की आम्हाला तेव्हा ज्ञान नव्हतं तेवढं. आम्हाला जेव्हा अक्कल म्हणजे आम्हाला जेव्हा अभ्यास केला आम्ही लोकांनी, तेव्हा आम्हाला समजलं की आमच्यासाठी बाबासाहेबांनी आपला त्याग दिलेला आहे आमच्या समाजासाठी. आम्ही नाहीतर आम्हाला सगळे ब्राह्मण लोक खालच्या लेवलचे मानायचे. आत्ता आम्ही आम्ही आमची मुलं चांगले आहेत, इंजिनियर आहेत. मी पण एक स्वतः फौजी आहे. ते पण मी आमचे जे डॉक्टर बाबासाहेबांनी जी महारेजिमेंट स्थापित केली आमच्या लोकांसाठी की आमची मुलं पुढे जावीत, त्याच मी महारेजिमेंटमध्ये आता कार्यरत आहे. तर मला फुल म्हणजे ऑल ऑफ मध्ये बाबासाहेबांचा अभिमान म्हणजे भरपूरच आहे. मी तर आणि आमची मुलांचा मी पूर्ण युवा सैनिकांचा आभारी आहे की हा ज्योतीचा प्रोग्राम त्यांनी स्थापित केलेला आहे. माझे सगळे भीम सैनिक, माझे का मोठे लोक, त्याने आमचा साथ दिला, त्यांचा मी आभारी आहे.
आज मुंबईवरून पण काही युवा आलेले आहेत, काय सांगाल आपण?
जय भीम. ज्योत काढण्याचा किंवा ज्योत नेण्याचा एकच उद्देश असतो की बाबासाहेबांचे जीवनचरित्र, त्यांनी केलेला त्याग आणि त्यांचे अजून ते जीवित आहेत आपल्यामध्ये, संविधानामार्फत असो या प्रत्येक दिलेल्या अधिकारामार्फत असो. त्यामुळे ज्योत प्रत्येक गावोगाव नेण्याचा संदेश हाच की समतेचा संदेश, एकतेचा संदेश, समानतेचा संदेश हा प्रत्येकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि प्रत्येक युवा आणि भीमसैनिक हा जागृत झाला पाहिजे की आपण आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी काहीतरी लागतो. ह्यासाठी ही एकतेची मशाल, एकतेचा ज्योत आम्ही ह्या आंबडवेवरून वीरकडे नेत आहोत. धन्यवाद.
आज आपल्या समोर आहेत आज बुजुर्ग, काय सांगाल आपण युवांसाठी?
या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि युवा क्रांती प्रतिष्ठान, वीर ग्रामस्थ आणि रमाई महिला मंडळ यांच्या वतीने आम्ही 68व्या बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी भीमज्योतीचे आयोजन केलेलं आहे. आमचा युवकांनी आता जे सांगितलं, समता, बंधुत्व आणि एकता देणारा संदेश देणारी ही भीमज्योत आहे आणि त्याचं पालन सगळं समाजापर्यंत पोहोचावं आणि भीमज्योती बाबासाहेबांनी ज्योत दिलेलं आहे. शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, ह्या उद्देशाचा संदेश देणारी भीमज्योत आहे. ह्याचा हा संदेश गावोगावी आम्ही देत आम्ही प्रत्येक गावातून आलो. जिथं बाबासाहेबांचं जे जन्मगाव आहे तिथं आमचं उत्स्फूर्तपणे साजरं झालं. पाचरल ह्या गावी सुद्धा आम्ही गेलो, तिथं आमचं भव्य स्वरूपात स्वागत झालेलं आहे आणि तिथं जिथं आम्ही गावात जातो तिथून आमचं भव्य असं स्वागत होतंय. लोकांना ह्या भीमज्योतीचं अपूर्व असं अप्रूप वाटतंय. त्यामुळे आम्हाला चांगल्यानी सहकार्य केलं. ज्यांनी सहकार्य केलं त्यांना मी धन्यवाद देतो आणि भीमच्या ज्योतीचा संदेश हा गावोगावी पोहोचवण्यात आमचा युवा प्रतिष्ठान आंबेडकर.
आणि तुमचं देखील आम्ही आभार मानतो, तुम्ही देखील आमची बाहेर घेतली.
हा.
Thank you.
आज सूर्योदयमध्ये आपले भीमसेकांकडून आपल्याला जी काय माहिती भेटली ती खरोखरच उल्लेखनीय आहे आणि आज महाडवरून वीरवरून आज आंबडवे या ठिकाणी ज्योत.